नमस्कार मैत्रिणींनो, Suhasini Suresh Pande या यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, सध्या गणपतीचे दिवस सुरू आहेत, त्यामुळे मी तुम्हाला आज गजाननाचे एक सुंदर भजन म्हणून दाखवणार आहे. ऐकूया. दुर्वांकुर शमी मंदाराचा हार, प्रिय असे फार मोरयाला. गणपती बाप्पा मोरया. दुर्वांकुर शमी मंदाराचा हार, दुर्वांकुर शमी मंदाराचा हार, प्रिय असे फार मोरयाला, प्रिय असे फार मोरयाला. दुर्वांकुर शमी मंदाराचा हार, दुर्वांकुर शमी मंदाराचा हार, प्रिय असे फार मोरयाला, प्रिय असे फार मोरयाला. रत्नजडिताचा मुकुट हो शिरी, रत्नजडिताचा मुकुट हो शिरी, चंद्रभाळावरी शोभतसे, चंद्रभाळावरी शोभतसे. दुर्वांकुर शमी मंदाराचा हार, दुर्वांकुर शमी मंदाराचा हार, प्रिय असे फार मोरयासी, प्रिय असे फार मोरयासी. रिद्धी सिद्धी दोन्ही चौऱ्या ढाळीताती, रिद्धी सिद्धी दोन्ही चौऱ्या ढाळीताती, भक्त गीत गाती महाद्वारी, भक्त गीत गाती महाद्वारी. दुर्वांकुर शमी मंदाराचा हार, दुर्वांकुर शमी मंदाराचा हार, प्रिय असे फार मोरयासी, प्रिय असे फार मोरयासी. मयूर वाहन असे पुढे उभे, मयूर वाहन असे पुढे उभे, दोन्ही हात शोभे पाशांकुश, दोन्ही हात शोभे पाशांकुश. दुर्वांकुर शमी मंदाराचा हार, दुर्वांकुर शमी मंदाराचा हार, प्रिय असे फार मोरयासी, प्रिय असे फार मोरयासी. भजनी भगिनी आ भजनी भगिनी म्हणती मोरया, भजनी भगिनी म्हणती मोरया, मोदक प्रसाद हाती द्यावा, मोदक प्रसाद हाती द्यावा. दुर्वांकुर शमी मंदाराचा हार, दुर्वांकुर शमी मंदाराचा हार, प्रिय असे फार मोरयासी, प्रिय असे फार मोरयासी, प्रिय असे फार मोरयासी. पार्वतीच्या नंदना मोरया गजानना हो गजानना, पार्वतीच्या नंदना मोरया गजानना हो गजानना, गजानना हो गजानना, गजानना हो गजानना, पार्वतीच्या नंदना मोरया गजानना हो गजानना. गजानन महाराज की जय. मैत्रिणींनो, हे अतिशय सुंदर आणि अर्थपूर्ण भजन आहे. थोडीशी चाल उंच आहे पण म्हणताना खूप छान वाटते बरं का. दोन दोन ओळीचंच भजन आहे ते, प्रत्येक कडवं दोन दोन ओळीचं आहे. तर मी या भजनाचे लिरिक्स पूर्ण लिहून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेले आहे, तुम्ही ते लिहून घ्या, तुमच्या मैत्रिणींना शेअर करा. माझ्या या भजनाबरोबर म्हणून बघा. आवडलं तुम्हाला तर माझ्या या भजनाला लाईक करा आणि खूप आवडलं तर माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.